गेल्या काही दिवसांपासून तो महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आता आपण प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. Chopda विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशाच उमेदवारांचा सामना पाहायला मिळत आहे. Chopda मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रचार रॅली सुरू आहे आणि त्या महिला पदाधिकारी जे आहेत त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया की प्रतिसाद कसा मिळतो आहे. ताई, का काय सांगणार आपल्या Chopda मतदारसंघामध्ये आप अण्णासाहेबांना कसा प्रतिसाद मिळतो आहे?
अ, गेल्या पाच वर्षापासून अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली, ताईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली भरभरून कामं पाच वर्षापासून विकासाची गंगा चालू आहे आणि भरभरून प्रत्येक गावामध्ये खूप भरभरून कामं होत आहेत. त्याच्यासाठी अण्णासाहेबांना खूप म्हणजे प्रत्येक गल्ली असो, प्रत्येक अ, गाव असो, त्याच्यामध्ये खूप भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि अण्णासाहेबांचीच अ, निवड या अ, सभेत होईल, या याच्यामध्ये होईल आणि अ, त्याच्यामुळे कोणीही कितीही काही केलं तरी अण्णासाहेबांना भरभरून प्रतिसाद या गा चोपड्या तालुक्यात विधानसभेत मिळणार आहे, अण्णाच निवडून येणार आहे.
हे आपण पाहतो की प्रत्येक गल्लीमध्ये अण्णासाहेब आणि ताईसाहेब यांची आरती केली जाते आणि फुलांचा वर्षाव केला जातो, म्हणजे नागरिकांचा खूप प्रतिसाद जो आहे तो मिळत आहे. या संदर्भात काय सांगणार?
कारण की अण्णासाहेबांनी पाच वर्षामध्ये भरपूर कामं केलेली आहेत, त्याच्यामुळे अण्णासाहेबांना ताईसाहेबांना त्याच्यामुळे भरभरून प्रतिसाद मिळणार मिळत आहे. कारण की अण्णासाहेबांनी आणि ताईसाहेबांनी इतके कामं केले की त्याच्याबद्दल लोक सांगतात की आम्ही अण्णासाहेबांना आणि ताईसाहेबांनाच मतं देऊ. कारण की लाडकी बहीण याच्यामधून सुद्धा अण्णासाहेबांनी आणि ताईसाहेबांनी खूप म्हणजे इतकं प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा अण्णासाहेबांना आणि ताईसाहेबांना नक्कीच होणार आहे.
म्हणजे विरोधक किती विकासाच्या विकासासंदर्भात विरोध करत आहे की कामं झाले नाही, कामं झाले नाही, तर याचा कुठेच परिणाम होणार नाही असं वाटतं का आपल्याला?
दादा, मला असं वाटतं की हे चालूच असतं, हा रणसंग्राम आहे. अ, विरोधकांचं कामच असतं की अ, टीका करणं. आता गत गेल्या दहा वर्षापासून अ, अण्णासाहेबांच्या म्हणजे Chopda तालुक्याची जी धुरा धुरा आहे ते दोघं दाम्पत्य सांभाळत आहेत आणि जवळजवळ सर्वच अ, खेड्यां खेड्यांवरचे ज जवळजवळ जे आहेत रस्त्यांचे कामं हे झालेले आहेत. आणि अ, विरोधक काय करतायत की चुकीची जी समज आहे, चुकीची निगेटिव्हिटी जनतेमध्ये पसरवत आहे. अ, जसं धरून घ्या की पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या माध्यमातून पंधराशे रुपये एका स्त्रीला मा मिळत आहेत, तर त्यांनी अशी समज घालून दिली महिलांमध्ये की जर पंधराशे रुपये लाडकी बहिणीला देत आहे तर महागाई वाढवत आहेत.
आणि आ- या ठिकाणी आपलं ज्ञान अपूर्ण पडतंय. महागाई वाढायचं कारण जे आहे ते हे पंधराशे रुपये देतात म्हणून महागाई वाढायचं कारण नाही दादा. आंतरराष्ट्रीय पातळीवर युद्ध चालू आहे आणि युद्धजन्य स्थिती असल्यामुळे फक्त आपला भारत देशच नाही तर संपूर्ण जग त्याला सामोरं जात आहे आज. आणि त्या कारणास्तव ही महागाई वाढते. हे जे हे जे ते पसरवत आहेत हे सगळी निगेटिव्हिटी आहे लोकांमध्ये. कामं केले नाहीत, कामं केले नाहीत. कोण म्हणतं कामं केले नाहीत? वेळेवर सर्वांना लाईट मिळते, वेळेवर वीज मिळते, वेळेवर पाणी मिळतं आहे, वेळोवेळी स वेळोवेळी सर्व सुविधा आपल्याला मिळत आहेत आणि सर्व मिळत असूनही ही जी निगेटिव्हिटी आहे समाजात प ही लोकांमध्ये पसरवलेली, ही समोरचं विरोधक करतायत आणि हे माझ्या मते तरी करायला नको.
अण्णासाहेबांना जो प्रतिसाद मिळत आहे नागरिकांचा आणि मतदारांचा, त्यामुळे विरोधकांचे कुठंतरी झोप उडाली असं वाटतंय का?
निश्चितच.
हां, मला असं वाटतं की नक्कीच झोप उडाली असेल, कारण की विरोधकांना असं वाटतं की अण्णा निवडून येणार नाही, पण अण्णाच निवडून येतील, कारण की अण्णासाहेबांचं अ, शिक्षण असो किंवा वरच्या लेव्हलपर्यंत असो, अण्णासाहेबांचं भरपूर म्हणजे अण्णासाहेबांनी खूप अ, मार्गदर्शन केल्यामुळे भरपूर कामं होत असतात आणि प्रत्येक नागरिक अण्णासाहेबांजवळ आला की त्यांचे कामं होतात म्हणजे होतात शंभर टक्के.
काय सांगणार ते तुम्ही? तुम्ही आता मतदारसंघामध्ये फिरतायत, नागरिकांच्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद आहे, अण्णांना भरभरून असं उत्साहाने प्रतिसाद दिला देत आहेत. तर येणाऱ्या वीस तारखेला जे मतदार आहे ते अण्णांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतील.
निश्चितच, कारण अण्णांनी इतका निधी आजपर्यंत Chopda तालुक्याला मिळवून दिलेला आहे. आजपर्यंत इतका निधी कोणत्याच आमदाराने मिळवून दिलेला नाही. अण्णांची अण्णा अण्णांची कामं बोलतात. अण्णांनाच अण्णाच निवडून येतील भरघोस मतानं.
तर आपण पाहिलं की Chopda विधानसभा मतदारसंघामध्ये प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचा विजय होईल की विरोधकांनी कितीही गैर समज पसरवला तरी मतदार राजा हा सुज्ञ आहे आणि ते प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनाच मतदान करतील. चोपड्याहून उमेश नगराडे, न्यूज स्टेट महाराष्ट्र.